नमस्कार मंडळी, चला म्हणलं आता रविवार जा आलाय, आता आठ दिवस झाले तर खेड्यामध्ये येऊन दम कोंडल्यासारखं होतं शहरामधल्या जिंदगी, बकाल जिंदगी. आणि त्याच्यामुळं आम्ही दर रविवारी कसं आहे इकडं खेडेगावामध्ये येत असतो, खेडेगावचा आनंद घ्यायला. खेडेगावामध्ये आलं ना समाधान वाटतं मनाला. कसं आता मटणाचा रस्सा मस्त आणि या तिळाच्या भाकरी, आहा हा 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 एकदम मस्त लागतो बघा. आणि त्याच्यामुळं आज आपण या तिळाच्या भाकरी करायला लावल्या ताईला. आणि तिकडं मटणाचा बेत आहे बघा. म्हणलं तिळाच्या भाकरी मटणा कांदा आणि ते खेडेगावातलं सगळं लिंबून लईच मजा असते बघा, ताजं ताजं. त्याच्यामुळेच हे आमचा बेत चालू आहे ह्यो, तिळाच्या भाकरी आणि मटणाचा आज ठरेल आहे. पाहुणा बी येणार आहे आमच्या घरी. तुम्ही पण खेडेगावात या. कोंडलेल्या जिंदगीत काय आहे ते शहरामध्ये सारखं सारखं. मस्त खेडेगावात कसं पोहायला भेटतं, मटण खायला भेटतं, चुलीवरचं गावरान कोंबड्याचं मटण, पुन्हा अजून अंडे असते तर मासे असते तर गावरान नदी काढली नदीवरचे मासे, लय मजा असते खेडेगावामध्ये. पण कसं आहे, कामानिमित्त शहरामध्ये आता आम्ही जातो होतो, अधूनमधून येतोच ना. आणि आमच्या ताई खेड्यामध्येच राहायला असतात. आम्ही आलो की त्या आमच्यासाठी भाकरी मटण बनवतात आता दर रविवारी. आणि भाकरी बी अशा नंबर एक बनवतात ना ह्या ताई, त्यांच्या भाकरी फुगल्या तर तुम्ही म्हणता हा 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 किती मस्त भाकरी बनतात ताई. आमच्या ह्या ताईना स्वयंपाकामध्ये एवढ्या परफेक्ट आहेत ना, गा सगळ्या गावातले लोक ह्यांना नवाजतात भाकरीसाठी. हे आमचे बाबा आहेत, आबा आबा म्हणतो आम्ही ह्यांना. हे पोरं भाकर आता ताईनी मस्त बनवली,
तुम्हाला मोबाईल नको खायला.
मस्त भाकर बनवली ताईने. आणि बघा भाकर आता कशी फुगणार आहे आपली टमटम. या फुगलेल्या भाकरीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये.